नमस्कार मंडळी, राम राम. आपलं आचार्य डेअरी फार्म मध्ये पुन्हा एकदा स्वागत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपल्या इथे एकदम तरुण असे उद्योजक ज्यांनी नवीन व्यवसायाची आता सुरुवात केली आहे, नवीन फार्मची सुरुवात केलेली आहे, आपण त्यांचा पहिल्यांदा परिचय करून घेऊ, ते कुठून आलेत त्याची माहिती घेऊ आणि त्यांनी किती म्हशीपासून आता सुरुवात केली त्याबद्दल आपण त्यांना विचारूया. सर, आपल्या शेतकरी बंधूंना तुम्ही कुठून आलात, आपला थोडा परिचय दिला तर बरोबर.
नमस्कार, अ, मी अनुप भोसले, मी तुळापूरून आलो आहे आणि आज आचार्य डेअरी फार्ममधून मी दोन म्हशी खरेदी केल्यात, murrah प्युअर murrah जातीच्या. अ, आणि एक दिवस राहून दोन टाईम दूध पाहून मी या म्हशी खरेदी केलेल्या आहेत आज.
सर, आता आपण ह्या ज्या म्हशींचं सिलेक्शन केलं ते सिलेक्शन करत असताना तुम्ही तिथे चारा व्यवस्थापन काय कसं केलंय, तिथं दुधाची व्यवस्था कशी केलेली आहे आणि साधारणपणे किती किती तुम्ही दूध बघितलंय, तुम्ही समाधानी आहात ना, हे सोय आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही सांगितलं तर बरं.
नाही, दोन टाईमचं दूध पाहिलं मी, समाधानी आहे. आणि गाडी नुकतीच आलेली आहे तरीसुद्धा म्हशींनी साडेपाच सहा लिटर एका टायमाला दूध दिलेलं आहे, त्याच्यामुळं दुधाच्या बाबतीत तर समाधानी आहे. आणि इथलं आचार्य डेअरी फार्मची व्यवस्था एकदम चांगली, चारा पाणी व्यवस्थित आहे एकदम सगळं. आणि मेन म्हणजे टॉप क्वालिटीच्या म्हशी आहेत, प्युअर murrah जातीच्या म्हशी मिळतात इथे. म्हणजे जे मी पाहिलं होतं यूट्यूबवर तो अनुभव आला मला इथं प्रत्यक्ष आल्यानंतर पण.
बरोबर.
म्हशी खरंच छान आहेत. हो.
सर, आता तुम्ही तुमच्या भागामध्ये चाऱ्याचं व्यवस्थापन कसं केलंय, त्यानंतर दुधाचं व्यवस्थापन कसं केलंय ते सुद्धा आमच्या शेतकऱ्यांना तुम्ही सांगा.
अं, चाऱ्यामध्ये सध्या तर ऊसाचं वाडं वगैरे आहे, अं, आपलं कडबा त्याच्या, हो हां, आपलं गोळी पेंड वगैरे, अं, हेच आहे आता सध्या.
बरोबर. हो, सुक्या चारा म्हणजे कडब्याचं व्यवस्थापन. बरोबर आहे. हो. आणि आता सर तिथे तुम्ही दुधाचं नियोजन कसं केलेलं आहे?
अं, दुधाचं नियोजन म्हणजे अं, डेअरीलाच डेअरीलाच दूध जाणार आहे डेअरीला.
विक्रीचं, हा डेअरीलाच तुम्ही देता. मित्रांनो, एक नवीन सुरुवात व्यवसायाची करत असताना दोन त्यांनी इथे थांबून सगळं दूध पाहून आणि त्याच्यानंतर पूर्ण सकाळी चार वाजल्यापासून रात्री दहा पर्यंत कसं व्यवस्थापन चालतं हे शिकण्यासाठी मुख्यतः आम्ही शेतकऱ्यांना म्हणत असतो की तुम्ही इथे राहा, राहून सगळ्या गोष्टी शिका आणि त्यानंतर तुमच्या म्हशी सिलेक्ट करून व्यवस्थितपणे दूध वगैरे पाहून आणि तुमच्या मनाचं समाधान होईपर्यंत थांबून मग तुम्ही इथून घेऊन जा. मित्रांनो, आता व्याज संपूर्णपणे संपलेले आहेत. आपण बऱ्याच ठिकाणी सगळी माहिती घेत असतो की उन्हाळ्याचा सीझन चालू झालेला आहे, व्याज शंभर टक्के बंद झालेले असताना सुद्धा आता म्हशी ह्या एवढ्या चांगल्या क्वालिटीच्या, चांगल्या ब्रीडच्या आपल्याकडे अवेलेबल झाल्यात. सर, आपण ह्या जेव्हा दोन म्हशी सिलेक्ट केल्यात, ह्या साधारणपणे किती कॉस्टिंगच्या, किती बजेटच्या आपण घेतलेल्या आहेत ते सुद्धा आमच्या शेतकरी बंधूंना तुम्ही सांगा.
अं, ह्या ज्या दोन म्हशी घेतल्या त्या दोन नव्वदला घेतल्या मी, म्हणजे जवळपास एक पंचेचाळीसपर्यंत एक म्हैस गेलेली.
बरोबर, म्हणजे एक पंचेचाळीस एक लाख पंचेचाळीस हजाराच्या दरम्यान आपल्याला या म्हशी त्यांनी घेतल्या आणि त्याचं व्यवस्थापन सुद्धा त्यांनी तिथं केलेलं आहे. त्या पद्धतीने आता त्यांच्या पुढच्या व्यवसायाला आपण आचार्य डेअरी फार्म कडून आमच्याकडून भरभरून शुभेच्छा सर, आणि एक चांगला व्यवसाय या क्षेत्रामध्ये आपण चांगलं काम करावं या एवढ्या आपल्याला शुभेच्छा.